नमस्कार सर.
नमस्कार. आज सात जून दोन हजार पंचवीस.
हो हो.
खूप ठिकाणी पाऊस सुरू झाला. काय काय ठिकाणी तर वैजापूरकडे तर बऱ्याच ठिकाणी ढगफुटी सदृश पाऊस पडलाय.
हो साहेब, आज सात सात जूनच्या संध्याकाळचे सात सा म्हणजे सात वाजू लागले आता साहेब थोडक्यात.
हो.
हो, तर तेच म्हणलं. आणि साहेब, तुम्ही जे अंदाज मागील दिवस काही दिवसात पूर्वी दिलेला होता ते अंदाज पूर्णतः त्या हिशोबाने आणि विचार केला तर राज्यातील एकंदरीत शेतकऱ्यांचे पूर्णतः कामं जे की आता आटोपाट आले असं मला काही हरकत नाही आणि तुमच्या अंदाजाची प्रतीक्षा आता शेतकरी बांधव करायला लागले साहेब.
आणि आज पाऊस खूप ठिकाणी पाऊस सुरू झाला ना आज.
हो, नक्कीच साहेब. ब भरपूर भागात आज आमच्या जालना जिल्ह्याच्या म्हणजे एवढं तर काही नाही, परंतु सुरुवात झाली म्हणलं असं काही हरकत नाही.
हो हो. पण शेतकऱ्याला म्हणा काय करा, ज्यांच्याकडे ओळ आहे त्यांनी बारा तारखेपर्यंत पेरून घ्या म्हणा.
हो.
बारा तारखेच्या आधी,
काय म्हटलं साहेब?
बारा तारखेच्या आधी पेरून घ्या म्हणायचं.
का काय नेमकं का पेरणीसाठी काय?
मूग, उडीद, सोयाबीन, कारण की ना ज्यांच्याकडे ओल असेल तर असं काय होणार आहे, बारा ते वीस मुसळधार पाऊस पडणार, अतिमुसळधार, कुठं कुठं अतिवृष्टी होणार आहे.
हां हां, बरोबर. हां. हां. बरोबर.
त्याच्यामुळे पेरण्याच होणार नाहीत लवकर. मग वीसच्या नंतर मग पेरणी होतील.
बरोबर. हो हो. साहेब, जास्त पाऊस पडल्याने जर कधी काय म्हणतात की शेतकरी काय असतं ते वाहून जाते किंवा बियाणे खराब होते, कांगळून जाते असं हे गाव.
त्याच्या मग त्याच्या आधी मग चांगले ना, पडायच्या आधी समजा.
हो साहेब, उद्या समजा आठ नऊ दहा जून या संदर्भात कसं राहील थोडक्यात अपडेट?
आता आज पण खूप ठिकाणी पाऊस झाला, आता उद्या आणखीन वाढणार आहे, परवा त्याच्यापेक्षा जास्त, म्हणजे असं वाढतच जाणार आहे.
हो, म्हणजे दिवसेंदिवस जशी तारीख लांबत जाईल तसं वाढत जाईल.
हो
हो साहेब, आता मान्सूनचाच पाऊस असू शकतो ना, म्हणजे आता तर मान्सूनचाच.
हो मान्सून, हो मान्सून.
हो तेच.
एक जून नंतर पडलेला पाऊस मान्सूनचाच गृहीत धरावा लागतोय.
हो, बरोबर बरोबर साहेब. आणि साहेब तुम्ही बरोबर ते ते मागील अंदाजामध्ये जवळपास आजच्या पंधरा दिवसापूर्वी ठीक सांगितलं होतं की ते बारा तेरापर्यंत सर्व काही कामं. आणि साहेब तुम्ही भर पावसाचा असा अंदाज दिला होता की त्यावेळेस असं वाटत नव्हतं की पाऊस उघडेल म्हणून, परंतु तुम्ही सांगितलं होतं की आठ दहा दिवसमध्ये विश्रांती राहील, बळीरा म्हणजे पाऊस विश्रांतीवर जाईल असं अंदाज दिला होता साहेब.
हो ना.
तर नक्कीच साहेब, शेतकऱ्यांनी देखील सर्व काही कामं आता म्हणजे संपुष्टात आलेलं साहेब. विचार केला असता सत्तर ते ऐंशी टक्के शेतकऱ्यांचे म्हणजे पूर्ण शेती कामे कोणाच्या ठिबक सिंचनाचे बघे.
हो हो ना.
आणि साहेब आता म्हणजे साहेब आता ह्या पाऊस अगोदर आता लावलं तर काही अडचणी ना, आता पेरणी संदर्भात काय अपडेट राहू शकतो थोडक्यात?
शेतकऱ्यांना काय करा, पेरून घ्या म्हणा बारा तारखेपर्यंत.
हो.
पाऊस बी पडणार थोडा थोडा आणि तुमचं उगवत आहे पण पुन्हा मग नंतर मग वीसच्या नंतरच पेरण्या होतील, कारण की
हो. हां बरोबर साहेब, जास्त पाऊस होता. साहेब पुढं थोडक्यात विचार केला तर त्याच्यानंतर पाऊस म्हणजे जून महिन्याच्या एंडिंगला साईडला समजा कंटिन्यू पाऊस राहील.
आहे आहे पाऊस आहे आहे.
हो का? हां, तेच म्हणलं काय अफवा असं दिसून येऊ लागले की सोशल मीडियावर, तर तुम्ही त्याला माहीतच आहे, काही पण कोणी काही पण सांगू लागलं की.
नाही नाही, तसं काही नाही.
हो.
उलट यंदा शेतकऱ्याचं मी म्हणलं ना, जूनच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत कोणाचीच पेरणी शिल्लक राहणार नाही.
हो बरोबर साहेब. तर न नक्कीच खूप खूप धन्यवाद साहेब.